हजार एकोणावीस वीस एकवीसची पुनरावृत्ती या दोन हजार चोवीस सरल्यानंतर पंचवीस सव्वीसमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे, कारण हा बिनबुलावा मेहमान डबल आला. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणावीसला शपथ घेतली आणि पुन्हाही करोना आला होता. आता दोन हजार चोवीस नंतर पुन्हा शपथ घेतली पंतप्रधान पदाची आणि आता पुन्हा बिनबुलावा मेहमान आला आणि त्याचे करोनासारख्याच विषाणूची लागण देखील आता संपूर्ण वाढत आहे. चीनमध्ये पुन्हा करोनासारख्या विषाणूची दहशत माजली आहे. याचे लक्षणं खोकला, ताप, सर्दी आणि शिंकांचा त्रास होतो. H M P V व्हायरसची कुठेही लस नाही, त्यामुळे आता करोनासारखे गंभीर संकट उंबरठ्यावर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. चीनमध्ये पुन्हा करोनासारख्या विषाणूंनी दहशत माजवली. खोकला, ताप, सर्दी, शिंकांचा त्रास होत असल्यामुळे या व्हायरसचा वेगाने झपाट्याने प्रादुर्भाव होत आहे आणि संपूर्ण देशभर हा व्हायरस झपाट्याने पसरत आहे. पुन्हा आता गर्दीत जाणे आपल्याला टाळावे लागणारच आहे. आता गर्दीत जाणे म्हणजेच आता लग्न समारंभ आपले पुन्हा थांबण्याचे संकेत दिसत आहे. शाळा कॉलेज संपूर्णतः सुट्ट्या आणि जत्रा यात्रा संपूर्ण पुन्हा थांबेल असंही वर्तवलं जात आहे. एकीकडे आपण बघितलं होतं करोना काळात जे संकट आलं ते संकट आता आपल्याला बघायला मिळालं आहे. तेच दिवस आपल्याला पुन्हा आठाव आठवावं लागतील. संपूर्ण या ठिकाणी बाजाराचा आठवडी बाजार संपूर्ण शहराच्या शहरा वस पडण्याचा मार्ग दिसत आहे. आठवडी बाजार देखील बंद होणार आहे. तर शिट्या वगैरे संपूर्ण जण घरातच थांबण्याचे मार्ग दिसत आहे. सगळ्यांना आता परतीचा या ठिकाणी घ्यावा लागत आहे आणि सगळ्यांना आता तेच दोन हजार एकोणावीसचे दिवस आठवत आहे. त्यामुळे आता संपूर्ण देशाचं लक्ष या नवीन व्हायरसकडे लागलं असताना आता यात्रा, तीर्थयात्रा, मंदिरे देखील बंद होण्याचे चित्र दिसत आहे. कारण दोन हजार एकोणावीसलाही तेच घडलं होतं, मंदिरांना बंद केलं होतं आणि संपूर्ण सामूहिक ज्या ठिकाणी गर्दी जमते ते संपूर्ण ठिकाण बंद केले होते. तेच पुनरावृत्ती होण्याचे चिन्ह दिसत आहे. तर एच एम पी व्ही हा व्हायरस अतिशय घातक आहे, यावरती कुठेही लस नाही असं देखील वर्तवलं जात आहे. तर आता अनेकांना पुन्हा शहरातून गावाकडे येण्याचे संकेत दिसत आहे. त्यामुळे आता आपल्याला पुन्हा तेच गाणं आठवणार आहे. कोणतं ते म्हणजेच गाव मेरा मुझे याद रा आ, आ रहा है, म्हणजेच चार पैसे कमाने में आया था शहर, गाव मेरा मुझे याद आ रहा है. हे आपण गाणं दोन हजार एकोणावीसला ऐकलं आणि ते संपूर्ण व्हायरल झालं होतं. आता पुन्हा तेच व्हायरल होईल आणि पुन्हा सगळ्यांना गावची आठवण येईल, गावची ओढ लागेल आणि संपूर्ण लोकांना या ठिकाणी गावाकडे जावंच लागेल. आणि त्याचबरोबर आता कुठेतरी नवीन चिमुकल्यांची मैत्री जुटायला सुद्धा सुरुवात झाली होती. अनेक चिमुकले आता मैत्रीत व्यस्त होत होते. अनेकांना आता मैत्रीत खेळा बागडायचे दिवस आले होते, कारण त्यांनी आता कोरोनाच्या काळात कॅम्प्युटर आणि मोबाईल सोबत मैत्री केली होती, परंतु ती चार भिंतीतल्या आतली मैत्रीला मैदान कसं माहीत नव्हतं. परंतु आता कुठेतरी मैत्रीत एकत्र आले होते आणि तेही वस पडेल. तर आता ते पुन्हा शाळेचे डेस्क बेंच देखील वाट पाहण्याचे चिन्ह देखील आपल्याला दिसत आहे. शाळेचे भिंती सुद्धा आता आपली वाट, विद्यार्थ्यांची वाट पाहिल. अनेक दिवस त्यांना एकटंच पडावं लागत राहील, धूळ खात त्यांना पडावं पडावं लागेल असे चिन्ह दिसत आहे. शाळेतील बेंच असो, भिंती असो, फळे असो, आता हे सुद्धा बंद राहण्याचे चिन्ह दिसत आहे. कारण आता हा करोना सारखा व्हायरस आला आणि हा बिगर बुलावा आया मेहमान म्हणजेच आता याने थैमान घातली आहे. त्यामुळे आता याला पूर्णतः थांबवल्या कसं यश येईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष लागलं असून आता संपूर्ण गाव असो, शहरे असो वस पडेलच. आणि पुन्हा हा करोना महाराष्ट्रभर थैमान घाललाच, परंतु लाडाचा जावई आला सासरवाडीला आणि त्याला रात्री चांगलाच बदडून काढीला अशी गोष्ट आपल्याला हाती घ्यावी लागणार आहे. कारण जावई बापू सासरवाडीत आला आणि दारू पिऊन रातभर तमाशा केला अशी गोष्ट या व्हायरसची होईल. त्याला जर आपण आपल्या कुठेही काळजी न घेता त्याला आपल्या इकडे येऊ दिला तर तो तसाच तमाशा करण्याचे चिन्ह दिसत आहे. त्यामुळे आपण आता सतर्क राहून आपण बंदोबस्त अतिशय चांगल्या पद्धतीने करून याला कसा पुन्हा वापस काढून देता येईल याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. परंतु महाराष्ट्राची आरोग्य सेवा असो किंवा देशाची आरोग्य सेवा असो पूर्णपणे सतर्क झाली आहे. तर गावाकडे पुन्हा जनतेला परतावं लागेल का हे सुद्धा चिन्ह दिसत आहे. तर शाळा, कॉलेज, महाविद्यालय यांकडे सुद्धा आता पूर्णपणे पाठ फिरवली जाईल का असे चिन्ह दिसत आहे. शहर वस पडतील का, कारण करोनाचं संकट आपण बघितलं, मशानभूमी देखील तिथे त्यांचं थैमान नाचत होत्या, मशानभूमीत देखील गर्दाच गर्दा होती. तसे संकेत काय पुन्हा दिसतात का? परंतु काही असो, शाळेतील बेंच देखील वाट बघणारच आहे, विद्यार्थ्यांची लोक देखील वाट बघणार आहेत. परंतु हा खराच व्हायरस इतका घातक आहे का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. तर पंतप्रधान मोदी देखील या एच एम पी व्ही व्हायरसकडे सतर्कतेने लक्ष ठेवून आहे. आरोग्य संघटना देखील सतर्कतेने लक्ष ठेवून आहे. परंतु आपलीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. सर्दी, ताप, खोकला होत असेल तर जी काळजी आपण करोनाच्या काळात घेतली तीच काळजी आपण इथं घ्यायची आणि याला येऊ द्यायचं नाही. हा जावई जरी येत असला तरी त्याला पुन्हा काढून द्यायचं काम करायचं, कारण चिन्यांना माहीत आहे चिनी कोंबडे जे असतात म्हणजे चीनचे लोक जे आहे त्यांच्याकडे आता काही खायला प्यायला त्यांच्याकडे काय उरलं नाही, म्हणून त्याला माहीत आहे या व्हायरसला आता भारताकडे चला, इकडे लोक धष्टपुष्ट आहे त्यांना खाऊ, म्हणून ते इकडे यायला प्रयत्न करतील. पण आपली धष्टपुष्ट ताकद त्याला दाखवायची आणि वापस काढून द्यायचा, असंच काहीतरी करावं लागणार आहे. आलेला हा पाहुणा तसाच वापस काढून द्यायचा आहे आणि पूर्णपणे या ठिकाणी देशाला लॉक लागण्याचे चिन्ह देखील वर्तवले जात आहे. लॉक लागण्याचे या ठिकाणी चिन्ह वर्तवले जात आहे. देशातील संपूर्ण व्यापार ठप्प होईल, कुलूप लागेल दुकानांना देखील असं वर्तवलं जात असतानाच हा व्हायरस घातक ठरत असल्यामुळे आता देशाचं लक्ष संपूर्ण व्हायरसकडे लागलं. यावर लस अजून उपलब्ध झालेली नसल्यामुळे हा घातक ठरू शकतो असं देखील बोललं जात आहे. परंतु चीनने एका दाव्यातून सांगून दिलं आहे की हा करोना इतका घातक व्हायरस नाही आहे, परंतु याची लागवण ही सहसा लहान मुलं आणि वयोवृद्धांना होती, म्हणजे रोग प्रतिकार शक्ती ज्यांची कमी आहे त्यांना याची लागण जास्त मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे या व्हायरसपासून जपून राहावं लागेल असे चिन्ह वर्तवले जात आहे. तर यामुळेच करोना जसा आला तसाच हा करोनाचा जो दुसरा भाऊ जो की पहिला जन्माला आला नव्हता आणि करोना जन्म होऊन त्याचा कुठेतरी तो आता व्यवसायात गुंतला आणि हा लहानाचा मोठा झाला आणि धिंगाणा घालासाठी महाराष्ट्र असो किंवा आपला भारत देश असो याकडे काही यात्रेसाठी येण्याचे चिन्ह दिसत आहे. परंतु याला आता आपल्याला रस्ता द्यायचा नाही तर याला वापस काढून द्यायचे आपल्याला हाती घ्यावे लागेल, कारण आलेला हा व्हायरस पुन्हा कसा वापस जाईल याकडे सगळ्यांना लक्ष ठेवावं लागेल आणि हातात दांडा घ्यावा लागेल आणि याला वापस द्याव काढून द्यावं लागेल. परंतु दांडा घेऊन तो वापस जाणारा व्हायरस नाही, तर त्यासाठी आपल्याला सुरक्षा आरोग्य संघटना जे सांगतील ते ऐकावं लागेल आणि याला पुन्हा परतून काढावं लागेल आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी आपल्या देशाला थांबवावं लागेल. म्हणजेच या देशात येण्यापासून त्याला वंचित ठेवावं लागेल, त्याचं आगमन होऊ द्यायचं नाही. त्यामुळे या व्हायरसमुळे आपण सतर्क राहण्याचं या ठिकाणी हात आपल्याला पुन्हा दोन हजार एकोणावीस वीस एकवीसची पुनरावृत्ती या दोन हजार चोवीस सरल्यानंतर पंचवीस सव्वीसमध्ये बघायला आपल्याला पुन्हा दोन हजार एकोणावीस वीस एकवीसची पुनरावृत्ती या दोन हजार चोवीस सरल्यानंतर पंचवीस सव्वीसमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे, कारण हा बिनबुलावा मेहमान डबल आला. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणावीसला शपथ घेतली आणि पुन्हा ही करोना आला होता. आता दोन हजार चोवीस नंतर पुन्हा शपथ घेतली पंतप्रधान पदाची आणि आता पुन्हा बिनबुलावा मेहमान आला आणि त्याचे कोरोनासारख्याच विषाणूची लागण देखील आता संपूर्ण वाढत आहे. चीनमध्ये पुन्हा कोरोनासारख्या विषाणूची दहशत माजली आहे. याचे लक्षणं खोकला, ताप, सर्दी आणि शिंकांचा त्रास होतो.
H M P V व्हायरसची कुठेही लस नाही, त्यामुळे आता करोनासारखे गंभीर संकट उंबरठ्यावर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. चीनमध्ये पुन्हा करोनासारख्या विषाणूंनी दहशत माजवली. खोकला, ताप, सर्दी, शिंकांचा त्रास होत असल्यामुळे या व्हायरसचा वेगाने झपाट्याने प्रादुर्भाव होत आहे आणि संपूर्ण देशभर हा व्हायरस झपाट्याने पसरत आहे. पुन्हा आता गर्दीत जाणे आपल्याला टाळावे लागणारच आहे. आता गर्दीत जाणे म्हणजेच आता लग्न समारंभ आपले पुन्हा थांबण्याचे संकेत दिसत आहे. शाळा कॉलेज संपूर्णतः सुट्ट्या आणि जत्रा यात्रा संपूर्ण पुन्हा थांबेल असंही वर्तवलं जात आहे. एकीकडे आपण बघितलं होतं करोना काळात जे संकट आलं ते संकट आता आपल्याला बघायला मिळालं आहे. तेच दिवस आपल्याला पुन्हा आठाव आठवावं लागतील. संपूर्ण या ठिकाणी बाजाराचा आठवडे बाजार संपूर्ण शहराच्या शहरा वस पडण्याचा मार्ग दिसत आहे. आठवडे बाजार देखील बंद होणार आहे. तर शिट्या वगैरे संपूर्ण जण घरातच थांबण्याचे मार्ग दिसत आहे. सगळ्यांना आता परतीचा या ठिकाणी घ्यावा लागत आहे आणि सगळ्यांना आता तेच दोन हजार एकोणावीसचे दिवस आठवत आहे. त्यामुळे आता संपूर्ण देशाचं लक्ष या नवीन व्हायरसकडे लागलं असताना आता यात्रा, तीर्थयात्रा, मंदिरे देखील बंद होण्याचे चित्र दिसत आहे. कारण दोन हजार एकोणावीसलाही तेच घडलं होतं, मंदिरांना बंद केलं होतं आणि संपूर्ण सामूहिक ज्या ठिकाणी गर्दी जमते ते संपूर्ण ठिकाण बंद केले होते. तेच पुनरावृत्ती होण्याचे चिन्ह दिसत आहे. तर एच एम पी व्ही हा व्हायरस अतिशय घा घातक आहे, यावरती कुठेही लस नाही असं देखील वर्तवलं जात आहे. तर आता अनेकांना पुन्हा शहरातून गावाकडे येण्याचे संकेत दिसत आहे. त्यामुळे आता आपल्याला पुन्हा तेच गाणं आठवणार आहे. कोणतं ते म्हणजेच गाव मेरा मुझे याद रा आ, आ रहा है, म्हणजेच चार पैसे कमाने में आया था शहर, गाव मेरा मुझे याद आ रहा है. हे आपण गाणं दोन हजार एकोणावीसला ऐकलं आणि ते संपूर्ण व्हायरल झालं होतं. आता पुन्हा तेच व्हायरल होईल आणि पुन्हा सगळ्यांना गावची आठवण येईल, गावची ओढ लागेल आणि संपूर्ण लोकांना या ठिकाणी गावाकडे जावंच लागेल. आणि त्याचबरोबर आता कुठेतरी नवीन चिमुकल्यांची मैत्री जुटायला सुद्धा सुरुवात झाली होती. अनेक चिमुकले आता मैत्रीत व्यस्त होत होते. अनेकांना आता मैत्रीत खेळा बागडायचे दिवस आले होते, कारण त्यांनी आता कोरोनाच्या काळात कॅम्प्युटर आणि मोबाईल सोबत मैत्री केली होती, परंतु ती चार भिंतीतल्या आतली मैत्रीला मैदान कसं माहीत नव्हतं. परंतु आता कुठेतरी मैत्रीत एकत्र आले होते आणि तेही वस पडेल. तर आता ते पुन्हा शाळेचे डेस्क बेंच देखील वाट पाहण्याचे चिन्ह देखील आपल्याला दिसत आहे. शाळेचे भिंती सुद्धा आता आपली वाट, विद्यार्थ्यांची वाट पाहिल. अनेक दिवस त्यांना एकटंच पडावं लागत राहील, धूळ खात त्यांना पडाव पडावं लागेल असे चिन्ह दिसत आहे. शाळेतील बेंच असो, भिंती असो, फळे असो, आता हे सुद्धा बंद राहण्याचे चिन्ह दिसत आहे. कारण आता हा करोना सारखा व्हायरस आला आणि हा बिगर बुलावा आया मेहमान, म्हणजेच आता याने थैमान घातली आहे. त्यामुळे आता याला पूर्णतः थांबवल्या कसं यश येईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच लक्ष लागलं असून आता संपूर्ण गाव असो शहरे असो वस पडेलच आणि पुन्हा हा करोना महाराष्ट्रभर थैमान घाललाच. परंतु लाडाचा जावई आला सासरवाडीला आणि त्याला रात्री चांगलाच बदडून काढीला, अशी गोष्ट आपल्याला हाती घ्यावी लागणार आहे. कारण जावई बापू सासरवाडीत आला आणि दारू पिऊन रातभर तमाशा केला, अशी गोष्ट या व्हायरसची होईल. त्याला जर आपण आपल्या कुठेही काळजी न घेता त्याला आपल्या इकडे येऊ दिला तर तो तसाच तमाशा करण्याचे चिन्ह दिसत आहे. त्यामुळे आपण आता सतर्क राहून आपण बंदोबस्त अतिशय चांगल्या पद्धतीने करून याला कसा पुन्हा वापस काढून देता येईल याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. परंतु महाराष्ट्राची आरोग्य सेवा असो किंवा देशाची आरोग्य सेवा असो पूर्णपणे सतर्क झाली आहे. तर गावाकडे पुन्हा जनतेला परतावं लागेल का हे सुद्धा चिन्ह दिसत आहे. तर शाळा कॉलेज महाविद्यालय यांकडे सुद्धा आता पूर्णपणे पाठ फिरवली जाईल का असे चिन्ह दिसत आहे. शहर वस पडतील का, कारण करोनाचं संकट आपण बघितलं, मशानभूमी देखील तिथे त्यांचा थैमान नाचत होत्या, मशानभूमीत देखील गर्दाच गर्दा होती. तसे संकेत काय पुन्हा दिसतात का? परंतु काही असो, शाळेतील बँचचे देखील वाट बघणारच आहे, विद्यार्थ्यांची लोक देखील वाट बघणार आहेत. परंतु हा खराच व्हायरस इतका घातक आहे का याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. तर पंतप्रधान मोदी देखील या एच एम पी व्ही व्हायरसकडे सतर्कतेने लक्ष ठेवून आहे. आरोग्य संघटना देखील सतर्कतेने लक्ष ठेवून आहे. परंतु आपलीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. सर्दी, ताप, खोकला होत असेल तर जी काळजी आपण करोनाच्या काळात घेतली तीच काळजी आपण इथं घ्यायची आणि याला येऊ द्यायचं नाही. हा जावई जरी येत असला तरी त्याला पुन्हा काढून द्यायचं काम करायचं, कारण चिन्यांना माहीत आहे चिनी कोंबडे जे असतात म्हणजे चीनचे लोक जे आहे त्यांच्याकडे आता काही खायला प्यायला त्यांच्याकडे काय उरलं नाही, म्हणून त्याला माहीत आहे या व्हायरसला आता भारताकडे चला, इकडे लोक धष्टपुष्ट आहे त्यांना खाऊ, म्हणून ते इकडे यायला प्रयत्न करतील. पण आपली धष्टपुष्ट ताकद त्याला दाखवायची आणि वापस काढून द्यायचा, असंच काहीतरी करावं लागणार आहे. आलेला हा पाहुणा तसाच वापस काढून द्यायचा आहे आणि पूर्णपणे या ठिकाणी देशाला लॉक लागण्याचे चिन्ह देखील वर्तवले जात आहे. लॉक लागण्याचे या ठिकाणी चिन्ह वर्तवले जात आहे. देशातील संपूर्ण व्यापार ठप्प होईल, कुलूप लागेल दुकानांना देखील असं वर्तवलं जात असतानाच हा व्हायरस घातक ठरत असल्यामुळे आता देशाचं लक्ष संपूर्ण व्हायरसकडे लागलं. यावर लस अजून उपलब्ध झालेली नसल्यामुळे हा घातक ठरू शकतो असं देखील बोललं जात आहे. परंतु चीनने एका दाव्यातून सांगून दिलं आहे की हा करोना इतका घातक व्हायरस नाहीये, परंतु याची लागवण ही सहसा लहान मुलं आणि वयोवृद्धांना होती, म्हणजे रोग प्रतिकार शक्ती ज्यांची कमी आहे त्यांना याची लागण जास्त मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे या व्हायरसपासून जपून राहावं लागेल असे चिन्ह वर्तवले जात आहे. तर यामुळेच करोना जसा आला तसाच हा करोनाचा जो दुसरा भाऊ जो की पहिला जन्माला आला नव्हता आणि करोना जन्म होऊन त्याचा कुठेतरी तो आता व्यवसायात गुंतला आणि हा लहानाचा मोठा झाला आणि धिंगाणा घालासाठी महाराष्ट्र असो किंवा आपला भारत देश असो याकडे काही यात्रेसाठी येण्याचे चिन्ह दिसत आहे. परंतु याला आता आपल्याला रस्ता द्यायचा नाही तर याला वापस काढून द्यायचेच आपल्याला हाती घ्यावे लागेल, कारण आलेला हा व्हायरस पुन्हा कसा वापस जाईल याकडे सगळ्यांना लक्ष ठेवावं लागेल आणि हातात दांडा घ्यावा लागेल आणि याला वापस द्यावं काढून द्यावं लागेल. परंतु दांडा घेऊन तो वापस जाणारा व्हायरस नाही, तर त्यासाठी आपल्याला सुरक्षा आरोग्य संघटना जे सांगतील ते ऐकावं लागेल आणि याला पुन्हा परतून काढावं लागेल आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी आपल्या देशाला थांबवावं लागेल. म्हणजेच या देशात येण्यापासून त्याला वंचित ठेवावं लागेल, त्याचं आगमन होऊ द्यायचं नाही. त्यामुळे या व्हायरसमुळे आपण सतर्क राहण्याचं या ठिकाणी हात आपल्याला पुन्हा दोन हजार एकोणावीस वीस एकवीसची पुनरावृत्ती या दोन हजार चोवीस सरल्यानंतर पंचवीस सव्वीसमध्ये बघायला आपल्याला पुन्हा दोन हजार एकोणावीस वीस एकवीसची पुनरावृत्ती या दोन हजार चोवीस सरल्यानंतर पंचवीस सव्वीसमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे, कारण हा बिनबुलावा मेहमान डबल आला. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणावीसला शपथ घेतली आणि पुन्हाही करोना आला होता. आता दोन हजार चोवीस नंतर पुन्हा शपथ घेतली पंतप्रधान पदाची आणि आता पुन्हा बिनबुलावा मेहमान आला आणि त्याचे करोनासारख्याच विषाणूची लागण देखील आता संपूर्ण वाढत आहे. चीनमध्ये पुन्हा करोनासारख्या विषाणूची दहशत माजली आहे. याचे लक्षणं खोकला, ताप, सर्दी आणि शिंकांचा त्रास होतो. एच एम पी व्ही व्हायरसची कुठेही लस नाही, त्यामुळे आता करोनासारखे गंभीर संकट उंबरठ्यावर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. चीनमध्ये पुन्हा करोनासारख्या विषाणूंनी दहशत माजवली. खोकला, ताप, सर्दी, शिंकांचा त्रास होत असल्यामुळे या व्हायरसचा वेगाने झपाट्याने प्रादुर्भाव होत आहे आणि संपूर्ण देशभर हा व्हायरस झपाट्याने पसरत आहे. पुन्हा आता गर्दीत जाणे आपल्याला टाळावे लागणारच आहे. आता गर्दीत जाणे म्हणजेच आता लग्न समारंभ आपले पुन्हा थांबण्याचे संकेत दिसत आहे. शाळा कॉलेज संपूर्णतः सुट्ट्या आणि जत्रा यात्रा संपूर्ण पुन्हा थांबेल असंही वर्तवलं जात आहे.